Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मूर्तिजापूर अकोला आता देवस्थानही नाही सुरक्षित. कुरणखेडच्या श्री चंडिकादेवी संस्थानातील दानपेट्यावर चोरट्यांचा डल्ला. तालुक्यातील बोरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कुरणखेडच्या श्री चंडिकादेवी संस्थानच्या मंदिराची दानपेट्यात चोरण्याची चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली आहे. या चोरीच्या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज देखील पुढे आला आहे, ज्याच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला आहे. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखलं असलेल्या राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न लगत असलेल्या अकोला तालुक्यातील कुरणखेड येथील श्री क्षेत्र चंडिकादेवी संस्थान समाजातील मंदिरातील दोन दानपेट्या फोडून त्यातील हजारो रुपयाची रक्कम तीन अज्ञात भुरट्या चोरांनी लंपास केली आहे. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सत्तावीसच्या पहाटे दोन ते अडीचच्या सुमारास ही घटना घडली आहे. सध्या या आरोपीचा शोध सुरू आहे. मात्र या घटनेनं तालुक्यात भीतीचं वातावरण पसरलं. विशेष म्हणजे घरफोडी करणारे स सर्व सामानांची डासडूस करत मौल्यवान वस्तूवर डल्ला मारतात. उलट मंदिरातून दानपेटी चोरट्यांनी चोरी करण्यापूर्वी चप्पल मात्र मंदिराबाहेर काढूनच आत मंदिरात प्रवेश केला. त्यानंतर सर्व खातरजमा करूनच आरोपीचे मंदिराची दानपेटी लंपास केली आहे. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे चोवीस तास, चोवीस तास न्यूज, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.